नमस्कार मित्रांनो, आज सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या तुरीच्या दरात काही प्रमाणामध्ये आपल्याला आज वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुखेड. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती चांदूर रेल्वे. आवक आलेली आहे एकशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.